नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नवरात्री हा सण म्हणजे 9 दिवसांचा उत्सव नाही, तर ते एक शक्ती, भक्ती आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. या 9 दिवसात आई जगदंबा वेगवेगळ्या रूपात आपल्या भेटीला येते आणि प्रत्येक रूपाचं, प्रत्येक दिवशीच्या पूजेचं एक विशेष महत्त्व आहे. हे तुम्हाला माहिती आहे का? नवरात्रीची सुरुवात कोणत्या वाहनावर बसून होते यावरून येणारे संपूर्ण वर्षाचे संकेत मिळतात आणि यंदा आपली देवी आई हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन कसं निवडलं जातं हा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? नवरात्रीची सुरुवात ज्या दिवशी होते त्यानुसार देवीचं आगमन कोणत्या वाहनावर होईल हे ठरतं. उदाहरण, जर नवरात्रीची सुरुवात रविवार किंवा सोमवारी होत असेल तर देवी हत्तीवरून येते. मंगळवार किंवा शनिवारी झाली तर घोड्यावरून आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी झाली तर पालखीतून. प्रत्येक वाहनाचा एक खास संकेत असतो. घोड्यावरून आगमन म्हणजे संघर्ष आणि अस्थिरता, तर नौकेवरून येणे म्हणजे इच्छापूर्ती आणि समृद्धीचा संकेत. पण या सगळ्यात हत्तीवरून आगमन होणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यंदा देवी हत्तीवरून येणार आहे आणि हे खूप चांगल्या गोष्टीचे संकेत आहे. पौराणिक कथांमध्ये हत्तीला सुख, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक मानलं गेलं आहे. हत्ती हा शक्ती आणि शांततेचे उत्तम मिश्रण आहे. म्हणूनच देवीचं हत्तीवरून आगमन होणं म्हणजे येणाऱ्या वर्षासाठी खूपच सकारात्मक घडणार आहे असं म्हटलं जातं. याचे मुख्य संकेत असे आहेत. पावसाची शक्यता वाढते. हत्ती हे पावसाचे आणि जलसमृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे यावर्षी पाऊस चांगला होऊन शेतीत भरभराट होईल असा संकेत मिळतो. शांतता आणि समृद्धी. हत्ती हे शांतताप्रिय प्राणी आहे. त्यामुळे संपूर्ण देशात शांतता आणि सलोखा राहील असा विश्वास व्यक्त केला जातो. प्रगती आणि वाढ. हत्तीच्या आगमनामुळे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता असते. थोडक्यात सांगायचे तर यंदाची नवरात्र सुख, समृद्धी, शांतता आणि भरभराटीची सुरुवात घेऊन येणार आहे. देवीच्या आगमनाचं वाहन काहीही असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या काळात सकारात्मक राहणं, चांगल्या विचारांचा अंगीकार करणं आणि देवीची मनोभावे पूजा करणं. या नवरात्रीत आपण सर्वजण मिळून देवीचं स्वागत करूया, आपल्या मनात चांगले विचार आणूया आणि आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण करूया. देवी आपल्याला नक्कीच भरभरून आशीर्वाद देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रासोबत आणि परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय माता दी.